A one steel centre in Gardi. Ramakrishna मंडळी, तुमच्या लाडक्या देवाला तुम्ही पालखी शोधताय, सुंदर सुबक कलात्मक काम केलेलं जर तुम्हाला पालखी पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपला हा व्हिडिओ तुमच्या गावातील यात्रा कमिटीला नक्की पाठवा. आपल्याकडे एक नंबर उत्तम दर्जाचं स्टीलचा वापर करून पालखी निर्माण केली जाते. समजा स्वतःच्या डिझाईन आहे, एकदम पूर्ण फुल स्टॉक आहे. तुम्ही बघू शकता आपल्या माग पालखी रेडी आहे. लहान पालखी, मोठी पालखी, तुम्हाला पाळणा पाहिजे, पाळणा सुद्धा आहे आपल्याकडे. आणि वेलवेटचं कापड, त्याचं सुबक काम केलं, पूर्ण वस्तू रेडी स्टॉक मध्ये भेटेल. अनेक प्रकारच्या तुम्हाला डिझाईन इथं पाहायला भेटतील. दुसरी गोष्ट, तुम्हाला तुमच्या जशी पाहिजे तशी ऑर्डर दिल्यानंतरही पालखी तयार करून भेटेल. आपला पत्ता A one steel centre in Gardi, taluka Khanapur, जिल्हा Sangli, विटा gardi. MAHARASHTRAतील एकमेव असं दुकान आहे जिथं फुल स्टॉक माल तुम्हाला रेडी कंडिशन मध्ये भेटणार आहे आणि तुम्ही ऑर्डर दिली तरी त्याप्रमाणे सुद्धा त्यात चेंजेस करून दिलं जाणार आहे. अवश्य नक्की संपर्क साधा. नंबर, फोन, सर्व काही माहिती डिटेल्स व्हिडिओत दिली जाईल. रामकृष्ण हरी. धन्यवाद.